कथेचं शीर्षक लावसट. डाकेनं नुकतीच आलेली पत्र वाचून पुरी करत व किंचित उपरोधिक पण मिश्किल स्मित करत शेरलॉक होम्स मला म्हणाला, काय वॅटसन, आधुनिक जगातही मध्ययुगीन खुळ्या समजुतीचा धिंगाणा कसा चालू आहे ते वाचायचं आहे का? म्हणजे? मी आश्चर्याने म्हणालो. हे पत्र वाच ना, एखादी चित्तथरारक अद्भुत कथा वाचल्याचं समाधान मिळेल तुला. आता मात्र माणसाच्या मूर्खपणाची हद्द झाली असं वाटतं मला. असं म्हणून दोन पत्र माझ्याकडे फेकण्यासाठी त्यांनी उचलली, पण त्यापैकी एकच माझ्याकडे टाकून तो म्हणाला, पण आधी हे पत्र वाच. मी ते पत्र वाचू लागलो आणि त्या पत्रातल्या शीर्षकानंच माझे डोळे आश्चर्ययुक्त भीतीनं विस्फारले. होम्सला राहावेना, तो खो खो हसायला लागला. ते पत्र होतं मुलं खाणाऱ्या लावसटीबद्दल. महाशय, वरचं शीर्षक वाचून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आमच्याकडे खरोखरच अशा चमत्कारिक प्रकरणाबद्दल विचारणा झाली म्हणून हे पत्र. आमचे अशील आणि मिन्सिंग लेनमधील फर्ग्युसन अँड मूरहेड या चहाच्या घाऊक व्यापारी पेढीवरील एक माननीय अधिकारी मिस्टर रॉबर्ट फर्ग्युसन यांनी आमच्याकडं माणसं खाणाऱ्या स्त्रीबद्दल, व्हॅम्पायरबद्दल खरीखुरी काय माहिती आहे अशी विचारणा केली आहे. आम्ही काही विशेष माहिती पुरवणारी एक फर्म म्हणून प्रसिद्धी मिळवली असली तरी ती माहिती यंत्रे आणि तदनुषंगिक खास माहिती म्हणून असते. हा व्हॅम्पायरचा प्रांत आमच्या कक्षेबाहेरचा आहे. तेव्हा आम्ही मिस्टर फर्ग्युसन यांना त्यांनी तुम्हाला भेटावे आणि तुमच्यासमोर त्यांनी सारे प्रकरण मांडावे अशी शिफारस केली आहे. मार्टिल ब्रिग्स यांच्या प्रकरणाचा उलगडा तुम्ही किती कौशल्यानं केलात हे अजून आम्ही विसरलो नाही. आपले विश्वासू मॉरिसन, मॉरिसन अँड डॉड. पत्र वाचून झाल्यावर मी होम्सकडे पाहिलं. तो मिश्किल हसला. माणसं खाणारी म्हणजे तुझ्या क्षेत्रातलं प्रकरण असेल हे वॅटसन. एखादा चमत्कारिक रोग म्हणजे त्या स्त्रीला नव्हे, त्या स्त्रीबद्दल अशी चमत्कारिक शंका घेणाऱ्या त्या पुरुषाला झाला असला तर, असं म्हणून तो मोठ्यांदा हसायला लागला. माटिल्डा ब्रिग्ज म्हणजे? मी म्हणालो. हां वॅटसन, माटिल्डा ब्रिग्ज हे एखाद्या तरुण स्त्रीचं नाव वाटलं असेल तुला. होम्सनी मला मिश्किलपणे विचारलं.
Sample complete. Ready to continue?